मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यता विभाग म्हणजेच महाराष्ट्र शासनातर्फे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना CMYKPY किंवा त्याला लाडका भाऊ योजना या टोपण नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर इंटर्नशिप क्वालिफिकेशन्स डिटेलसुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि जरी लाडका भाऊ योजना असली तरी या ठिकाणी महिला उमेदवारसुद्धा योजनेसाठी पात्र आहेत, कारण ही योजना युवा कार्य प्रशिक्षण योजना या नावाने या ठिकाणी शासनाने आणलेली आहे. तर यासाठी आतापर्यंत जी वेबसाईट होती त्यापेक्षा नवीन वेबसाईट आलेली आहे काहीच दिवसापूर्वी. तर या वेबसाईटवर तुम्हाला ऑनलाईन जॉब अप्लाय करता येणार आहेत. आतापर्यंत ऑफलाईन बऱ्याच ठिकाणी मेळावे होत आहेत, तरीसुद्धा ऑनलाईन जॉब अप्लायसाठी या ठिकाणी शासनाने ही योजना आलेली आहे. आता यामध्ये इथे तुम्हाला परमनंट नोकरीसुद्धा मिळू शकते, कारण जर तुमचा परफॉर्मन्स या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये उत्तम असला तर तुम्हाला पुढे त्या कंपनीमध्ये जॉब कंटिन्यू करू शकता किंवा कंटिन्यू मिळू शकतो. त्यामुळे इथे म्हटलेलं आहे की तुम्हाला इथे परमनंट या योजनेअंतर्गतसुद्धा जर तुम्ही काम करत असाल तर पुढे जाऊन कंपनी तुम्हाला कायमचं म्हणजे परमनंट नोकरी मिळवून देऊ शकते. तर या डिटेल्स व्हिडिओसोबत जाऊ, डिटेल्स ऑनलाईन अप्लाय आणि वेबसाईटकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची संक्षिप्त माहिती बऱ्याच वेळा बऱ्याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर या ठिकाणी शासनाने या मागच्याच 5-6 महिन्यापासून सदर योजना लागू केली. त्याला वेगवेगळ्या नावाने लाडका भाऊ असेल तर या नावाने सदर योजना चालवली गेलेली आहे, म्हणजे टोपण नाव आपण त्याला म्हणू. तर या सगळ्या डिटेल्स यामध्ये कोणकोणते, तर 12वी असलेले विद्यार्थी, ITI, पदविका म्हणजे डिप्लोमा, पदवी, पदव्युत्तर शिक्षण घेणारे उमेदवार या योजनेसाठी पात्र आहेत. आता ही योजना फक्त तुम्हाला 6 महिन्याच्या कालावधीसाठी एक प्रशिक्षण असणार आहे, म्हणून त्याचं नाव आहे कार्य प्रशिक्षण योजना, म्हणजे इंटर्नशिप त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. यामध्ये तुम्हाला विद्यावेतन ऑनलाईन तुम्हाला DBT मार्फतच मिळतं. त्यामुळे उमेदवाराची पात्रता काय असणार आहे, 18 ते 35 वर्ष एज लिमिट असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे क्वालिफिकेशन 12वी, ITI किंवा 12वी असेल, ITI असेल, पदविका असेल, पदवीधर असेल, पदव्युत्तर असेल, म्हणजे कोणती ग्रॅज्युएशन असेल तरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे लाभ. त्याचबरोबर उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असणार आहे, म्हणजे तुम्हाला डोमेसिल लागणार आहे. तुमचा आधार नोंदणी असणं गरजेचं आहे. बँक संलग्न खातं म्हणजे आधार सीडिंग अकाउंट त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला या वेबसाईटवर अजून एक वेबसाईट आलेली आहे त्याच्यावर सुद्धा नोंदणी करणं गरजेचं आहे असं म्हटलेलं आहे. तर मिनिमम तुम्हाला 6,000, 8,000 आणि 10,000 एवढे रुपये त्या त्या शैक्षणिक अर्हतेनुसार मिळणार आहेत. आता यामध्ये सदर PDF तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. त्याचबरोबर या योजनेमध्ये म्हटलेलं आहे तर कोणकोणती लोक, कोणकोणते कंपन्या किंवा आस्थापना तुम्हाला घेऊ शकतात. तर या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, राज्य म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट असेल, शासकीय निमशासकीय आस्थापना म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची कार्यालयं, संस्था यांचा समावेश या ठिकाणी केलेला आहे. यामध्ये सगळी कार्यालय म्हणजे महामंडळ असेल, उद्योग असतील, स्वराज्य संस्था असेल, जिल्हा परिषद असेल, मनपा, नपा, नगर परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, ग्राम स्तरावरील इतर शासकीय निमशासकीय कार्यालयं, संस्था तसेच केंद्र राज्य शासनाची स्वायत्त संस्था, कृषी, अकृषी, विद्यापीठे, आस्थापनांचा समावेश या ठिकाणी म्हणजे शासकीय आणि सेंट्रल आणि स्टेट गव्हर्नमेंट याच्या अंडर येणारी आस्थापना. त्याचबरोबर प्रायव्हेट संस्था म्हणजे प्रायव्हेट जे क्षेत्र आहे त्याच्यामधल्यासुद्धा कंपन्या किंवा आस्थापना त्या ठिकाणी तुम्हाला या प्रशिक्षण योजनेअंतर्गत 6 महिन्याचा ट्रेनिंग देऊ शकतात. तर यामध्ये आस्थापना, उद्योग, लघु उद्योग, मध्यम उद्योग, मोठे उद्योग असतील, यामध्ये खाजगी अभिमत विद्यापीठे, शैक्षणिक संस्थांचा सुद्धा या ठिकाणी समावेश केलेला आहे. तर अशा प्रकारे या कार्यालयात जर तुम्ही तुमचं 6 महिन्याचं जे ट्रेनिंग आहे, हे प्रशिक्षण आहे, जर तुम्ही व्यवस्थितरित्या पूर्ण केलं तर तुम्हाला याच कार्यालयात पुढे कंटिन्यू सुद्धा मिळू शकतं, कारण तुमचं एक्सपिरियन्स झालेला असणार आहे, त्याचबरोबर तुमचं त्या ठिकाणी इफिशियन्सी वाढलेली असते कामाची आणि या खाजगी कंपन्या असतील तुम्हाला परमनंट जॉबसुद्धा जर तुमचं बिहेवियर असेल, काम करण्याची जी तुमची चिकाटी असेल जर चांगली असेल तुम्हाला या कंपन्या रेग्युलर करू शकतात. तर ह्या सगळ्या डिटेलसाठी आपण वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटखाली डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे आणि ह्या वेबसाईटवर तुम्हाला CMYKPY हा इथे दिसतोय रजिस्ट्रेशन वॅकन्सी. तर याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगळं एक पेज ओपन होतं कौशल्य रोजगार आयुक्तालयाचं. तर यामध्ये तुम्हाला वॅकन्सी लिस्ट इथे दिसते आहे बघा. तो कोणकोणत्या वॅकन्सीज असणार आहेत ते इथे तुम्हाला डिटेल्स येणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही आता हे अपडेट होत आहेत वेबसाईट कालपासून. स्कीममध्ये गेल्यानंतर तुम्ही इथे रजिस्ट्रेशन करू शकता. अधिक माहितीमध्ये तुम्ही या योजनेसंबंधी माहिती आणि नोंदणी म्हणजे तुम्हाला नोंदणी करायची आहे. इथे नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला जर तुम्ही कंपनी असेल तर एम्प्लॉयर लॉग इन आणि इंटर्न म्हणजे तुम्ही स्वतः जर उमेदवार असाल, नोकरी शोधक असाल तर इंटर्नमध्ये लॉग इन करायचं. बेसिक 4-5 जे आहेत ते त्या ठिकाणी डिटेल्स टाकून साईनअप या याच्यावर क्लिक करा. मुख्यमंत्री युवा कार्य योजना यामध्ये तुमचा आधार नंबर हा मॅन्डेटरी केलेला आहे. पूर्ण नाव, date of birth, gender, email ID, password, mobile number आणि कन्फर्म पासवर्ड 2 वेळा टाकायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक स्वतःचा त्या ठिकाणी तुम्हाला ईमेल ID वापरून लॉग इन करता येणार आहे असा, किंवा आधार कार्ड वापरून हेच तुमचं त्या ठिकाणी युजरनेम असणार आहे. त्यामुळे आधार कार्ड हा तुमचा कॉमन एक युजरनेम असणार आहे. तर हे तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या, बेसिक गोष्टी आहेत. आता मी रजिस्ट्रेशन केलं, एकदा लॉग इन करून घेतोय. आता इथे तुम्हाला आधार नंबर हा लॉग इन आहे.
इथे पासवर्ड टाकल्यानंतर खाली जाऊन एक ॲडिशन आहे कॅपचा म्हणून, ती त्या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. 3 + 1 = 4 आणि जाऊन सबमिट करायचं आहे. आता इथे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमची डिटेल या ठिकाणी दिसणार आहे. इथे तुमचं नाव पूर्ण आणि तुमची डिटेल दिसते आहे. आता ही हाईड केलेली आहे. तुमचा युजर ID दिसतो. आता इथे डॅशबोर्ड आहे, माय प्रोफाईल आहे, अप्लाय फॉर जॉब आहे, एम्प्लॉयर रिस्पॉन्स आहे, रिपोर्ट आहे. म्हणजे तुम्ही डॅशबोर्ड म्हणजे तुमचा रजिस्ट्रेशन डिटेल झाली. तुमची प्रोफाईल तुम्हाला कंप्लीट करायची आहे. यामध्ये प्रोफाईलमध्ये तुम्हाला पर्सनल डिटेल सगळे टाकायचे आहेत, ॲड्रेस टाकायचे आहे, क्वालिफिकेशन टाकायचे आहे, बँक डिटेल टाकायचे आहे, डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत आणि डिक्लेरेशन शेवटी देऊन सदर तुम्हाला ॲप्लाय फॉर जॉबसाठी जायचं आहे. तर हे डिटेल दिल्यानंतर तुम्हाला हे डिटेल देण्यासाठी तुम्हाला इथे फाईलसुद्धा काही स्कॅन करून टाकायचे आहेत आणि पुढे जाऊन ॲप्लाय फॉर जॉबसाठी तुम्ही जाऊ शकता. आता ॲप्लाय फॉर जॉब केल्यानंतर तुम्ही तुमच्या जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर इथे तुम्हाला ज्या ज्या जिल्ह्यामध्ये व्हॅकन्सीज असणार आहेत त्या सगळ्या कंपन्या इथे दिसत आहेत. प्रत्येक कलेक्टर ऑफिस असतील, त्यानंतर ग्रामपंचायत असेल, MSCB असेल, TMC असेल, तर हे सगळे या ठिकाणी दिसणार आहेत. तुमच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी ॲप्लाय करू शकता. व्हॅकन्सीज असतील तुम्हाला लगेच त्या ठिकाणी सिलेक्ट केलं जाणार आहेत. अशा प्रकारे बेसिक एक वेबसाईट बनवलेली आहे जी तुमच्या अगदी फायद्याची ठरणार आहे. आता जेव्हा तुम्ही ॲप्लाय करता त्यावेळी तुम्हाला एम्प्लॉयरचा रिस्पॉन्स येणार आहे. तो तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. तुम्ही कोणत्या कंपनीला जर ॲप्लाय केलेलं असेल तर या ठिकाणी दिसणार आहे. अशा बेसिक वेबसाईट त्या ठिकाणी सुंदर बनवलेली आहे. त्यामुळे या वेबसाईटचा फायदा तुम्ही नक्कीच घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढचे जे CMYKPY योजना आहे त्याचे सगळे फायदे मिळणार आहेत. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you very much आणि बेस्ट ऑफ.